yawal शहरातील नगरपालिकेच्या व्यापारी संकुलात वैद्यकीय पदवी नसताना वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या bogas डॉक्टराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. bogas डॉक्टर संदर्भात गोपनीय माहिती bogas वैद्यकीय व्यावसायिक शोधणाऱ्या समितीला मिळाली होती. या समितीने त्या ठिकाणी जाऊन पंचासह तपासणी केली आणि संबंधिताला पोलिसांच्या स्वाधीन केले व संबंधिताविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. yawal शहरात अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गाला लागून भुसावळ टी पॉईंटजवळ नगरपालिकेचे व्यापारी संकुल आहे. या व्यापारी संकुलात एका गाळ्यात कुठल्याच प्रकारची वैद्यकीय पदवी नसताना डॉक्टर बिजन निमचंद रॉय, राहणार धनगरवाडा yawal, हे बंगाली डॉक्टर अवैधरित्या वैद्यकीय व्यवसाय करीत आहे, अशी गोपनीय माहिती तालुकास्तरीय bogas वैद्यकीय व्यवसाय शोधणाऱ्या समितीला मिळाली होती. तेव्हा समितीचे सदस्य तथा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजू याकूब तळवी, आरोग्य विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर पाटील, शकील तळवी, अमित तळवी, पंच डॉक्टर सतीश अस्वार, डॉक्टर धीरज पाटील या पथकाने पोलिसांची मदत घेऊन सदर डॉक्टराकडे छापा टाकला. तेथे डॉक्टर बिजन रॉय हा आपल्याकडे कुठल्याच प्रकारची मेडिकल कौन्सिल ऑफ इंडियाची प्रमाणपत्र व इतर काही पदवी नसताना bogas पद्धतीने वैद्यकीय व्यवसाय करत असल्याचे उघडकीस आले. त्यांच्याकडे ॲलोपॅथी, अँटीबायोटिकसह विविध प्रकारची औषधी अनधिकृतरित्या मिळून आली. तेथे दहीगाव येथील एक रुग्ण देखील उपचारासाठी आला होता. मागील 2 दिवसापासून तो मूळ व्याधवर या ठिकाणी उपचार घेत असल्याचे त्याने सांगितले. डॉक्टरांकडे विविध प्रकारचे वैद्यकीय औषधे अनधिकृतपणे ठेवलेले होते. तेव्हा सदर औषधी आणि इतर साहित्य जप्त करून डॉक्टर विरुद्ध yawal पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री उशिरा वैद्यक व्यवसाय अधिनियम 1961चे कलम 33 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक साळुंके करीत आहे.
काय की डिग्री तुम्हारे पास?
MBB.
हाँ?
MBB.
MBB है?
आयुर्वेदिक वैद्य विशारद ABB.
A B B B B B B.
B B.
ये डिग्री चलती है क्या वो? कहाँ चलती? किसने बोला तुमको? लाइसेंस है तुम्हारे पास? लाइसेंस दिया है? निकाला है लाइसेंस?
जो रजिस्ट्रेशन रहता है भारत सरकार का, महाराष्ट्र शासन का रजिस्ट्रेशन रहता है वो।
मी डॉक्टर राजू याकूब तडवी, तालुका आरोग्य अधिकारी. आम्हाला अशी माहिती पडली होती की इथं bogas डॉक्टर आहेत गावांमध्ये. तर आम्ही व्हिजिटला आलो तेव्हा व्हिजिटला येताना आम्हाला असं निदर्शनाला आलं की तो bogas डॉक्टर प्रॅक्टिस करत होता. त्यासोबत एक पेशंट बी आढळला. त्या पेशंटला आणि त्या डॉक्टरला आम्ही पकडलेलं आहे. त्या आमच्यासोबत आम्ही इन्स्पेक्टर PSI आणले होते.
त्यांनी पुढची कारवाई करतील असं त्यांनी सांगितलं. आम्ही त्यांना फिर्याद दिलेली आहे.
या कारवाईमुळे yawal शहर व तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. yawal शहरात फैजपूर रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. फैजपूर रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.